अजल जमादार तो म्हणतो मी मी भोजपुरी गेलो पाच लाख रुपये खंडणी मागितलो अरे बाबा तुझ्यासारखे दहा माणसं मी सांभाळतो जर तुला पाच दहा हजार पाहिजे असेल तर खाली मनाकडनं मागून घेऊन जा तुझी लायकी काय असेल तर मशीदीमध्ये कुरान तू आता घे तू सांग खाली मनाने पाच लाख रुपया तुझ्यासारखं मी हे लाचले नाही बाबा तू म्हणतो आज जर काळी मशीदचं तुम्ही बघितलं ते अल्ताफ शेख भू मा वफ माफ्या वफ माफिया माझ्याकडं पुरावे आहेत मी असं बोलत नाही की एक मुतल्ली एक माणूस एका मशीदे मुली मशीद होत नाही हे माणूस कोंडामुळे चार मशी झालाय झालाय दादा स्वाद म्हणजे ती राहत आहेत म्हणून काळी काय नमस्कार मी खालीद म्हणजे जनशक्ती पक्ष ते सोलापूर आदरणीय बच्चू कडू बारा तारखेला सोलापूर दौरा असताना संताजी धनाजी या पुरस्कारासाठी साठी आले होते साहेबांनी जेव्हा साहेब रेस्ट हाऊसवरूनच आपल्या कार्यक्रमस्थानी जात असताना काही समाजकंटकांनी गाडी थांबवून भाऊंचा सत्कार करण्याच्या नावाने गाडी थांबून भाऊंना एक निवेदन दिलं आहे की तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता खालीद म्हणार पक्षाचं नाव घेऊन धमदाटी करतो खंडणी मागतो मटकेवाले झाले जुगारवाले झाले आता मशिदीकडनं पाच लाख रुपये मागतो प्रत्येक भाडेकरणीकडनं सहा हजार रुपये मागणी करतो अजून मागणी करून जाऊन फिरून येतो अरे कुत्र्या तुझ्यासारखं मी हे लाचले नाही बाबा तू म्हणतो कब्जा केलं हे केलं आहे एक कब्जा बघा मला जमात नऊ तीन दोन हजार एकवीस या रोजी मी दुकानाची मागणी केली होती जेव्हा ट्रस्टने मला सांगितलं की ठीक आहे खाली मी ज पूर्ण ट्रस्टीना सांगतो सांगून आम्ही मिटिंग घेतो मिटिंग घेऊन ठराव केलं ठराव ठरावमध्ये अकरा हजार रुपये भाडा तिने मला ठरावमध्ये नमूद करून दिलेत त्या अनुषंगाने नंतर मला लाईट कनेक्शनसाठी मला पत्र दिलेत की बाबा खालीत भाई तुम्ही लाईट कनेक्शन तुमच्या नावाने द्या गेल्या चार वर्षापासून मी तिकडं भाडेकरी म्हणून तिकडं राहतो तो नालायक ते अजर जमादार तो म्हणतो की मी घुसखुरी गेलो पाच लाख रुपये खंडणी मागितलो अरे बाबा तुझ्यासारखे दहा माणसं मी सांभाळतो जर तुला पाच दहा हजार पाहिजे असेल तर खालीज मनाकडनं मागून घेऊन जा तुझी लायकी काय मला माहीत आहे तू एक लॉज चालवणारा माणूस माझ्यावर आरोप करतो अरे आमच्या मुस्लिम धर्मामध्ये लॉज चालवणारा माणूस जर मशिदीवर ट्रस्टी होतं तर इन्साप कुणाला द्यायचं कुणाला आम्ही नाही मागायचं एक मशिदीचं प्रमुख म्हणलेलं मुत्तली त्याला आम्ही काय म्हणतो मायबाप मोहल्ल्यामध्ये जर कोणी गरीब असेल कुणाचं काय अडडी अडचण असेल तर मोहल्ल्यामध्ये मशीद सोडवते ते असे लोक जर खु बिनबुळाचे आरोप करत असेल तर कुणाला न्याय मागायचं तू म्हणतोय की पाच लाख रुपये खाली मन्याने मागित असेल तू एका बापाची औलाद असेल तर मशिदीमध्ये ये कुराण तू आता घे तू सांग खाली मनाने पाच लाख रुपये मागितलं म्हणून मग ते त्या दिवशी मग तुझा आज अल्लाचा राहील मी कुराण घेतो जर मी पैसे मागितलं तर मी एक रुपया मागितलं कुरान घेऊन सांग मशिदीमध्ये येऊन सांगतो तू माझ्यावर आरोप करतो उजा पाठीमागचं जे धनी कोण आहे मी मान्य सी पी साहेबांना सांगितलं आहे ज्या पाठीमागचं बायग्राउंड जे म्युझिक वाजवणार आहे ते कोण आहे ते उडका ते बाया कुठं होते ते पण बायाचं उडकून तुम्ही काढा तलाश करा त्या बायांचे यांचे घरचे बाया आणून हिने सर्व जे माझा तमाशा केलेत माझ्या इज्जतीवर तिने जे केलेत आज मी मी काल कोर्टामध्ये जाऊन मोकेल साहेबांना भेटून पूर्ण सादर मी डॉक्युमेंट सादर केले आहेत जेवढे बाया आले होते जेवढे माणसा होते प्रत्येक माणसाला मी अब्रु नुकसानी दावा दाखल करणार आहे जो सोबत ते हिने ज्या असलाम अमदुले जे होता माणूस त्या माणसाने माझ्याकडे कितीदा आलं काय आलं कुठल्या अपेक्षा आलं मला माहीत आहे मी समाजाचं बाहेर काढत नाही तिने काय तिची हिस्टोरी काय तिने सर्व म्हणत माझ्यापाशी इतिहास आहे जर स्वतःला चा तिचे काका होते हसन अमदुले त्या बिचारा बिचारी तिची ती बायको वाढली ते एकमेव माणूस आहे ते बिचारा ते स्वतः जेवण करून खातो हे खातो ऐंशी पंच्याऐंशी वय आहे त्या माणसालाही त्रास देतो तो माणसं म्हणतो जागा माझी आहे असं त्या जागाची भांगडी स्वतः घरात तू न्याय देऊ शकत त्याने मशीचं मुतल्ली होतो वा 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 एवढं तू मा तुझे मला जर सांगायचं असेल साहेब मी भोत ब बऱ्याचशा गोष्टी सांगू शकतो मी फक्त खामोश का याच्यासाठी होतो की बाबा पक्षाचं नाव खराब होईल पक्षाचा हे होईल तुम्हाला जर वैयक्तिक स्वार्थ वैयक्तिक दुश्मनी जर काढायचं खालीद मनाला कधी पण या खालीद मनाला तयार आहे खालीद मला आत्ता नाही दोन हजार आठपासून पासून तयार सात वाज सात दोन हजार सातपासून हे संघर्ष करण्याचं खालीद म्हणायला हे घेतलेलं आहे शंभर टक्के आज तर दोन हजार सातपासून पासून एक वन मॅन शो होतं आज आमच्या म्हणजे ताकद आहे बच्चू कुडूची जे अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना म्हणजे बच्चू कुडू बच्चू भाऊ आमच्या पाठीशी आहे मी चुकलं असेल तर मी सी पी साहेबांना सांगितलो साहेब मला भर आणून मला जर मी पैसे मागितले असेल साहेब म्हणले बाबा तुझ्याकडे आम्ही ते काही लोक आले ते माझ्यापैकी तुझ्याकडे तक्रार घेऊन त्यांनी म्हणतात की बाबा असा जागा कब्जा केली आम्ही सर्व बघितले तसं काही निघालं नाही साहेबांनी म्हटलं की दिवाणी मॅप आहे तुम्ही कोर्टात जावा कबाड साहेबात पैसे गेले साहेब पण त्यांना बे तेच म्हणले कबाड साहेब म्हणले दिवाणी मॅप आहे तुम्ही तुम्ही अफसात बघा ते दिवाणी मॅटर तिकडं तुम्ही कोर्टात जाऊन हे करा मान्य सी पी साहेबांना आमच्या कबाडी साहेबांना विनंती करतो की साहेब जे माझ्यावर खोटा आरोप केला आहे जे पाठीमागा याचा धनी कोण आहे ते हुडकून काढून त्याला ते, ते चांगली शिक्षा द्यावी हे आपल्या मी विनंती करतो आता मी काल वकिलामार्फत नोटीस पण तयार केली आहे त्यांना मी चांगला धडा शिकवणार आहे जे पाठीमागचं जे मॅग्राऊ बॅकग्राऊंड मिजून वाजवलं आहे त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय प्रहासंघटना राहणार ना नाही ना ना। आज तुमच्यामार्फत मी सांगतो आज तू माझा काढला ना माझ्यापाशी बरेचसे पुराय होते आम्ही खांबू शकतो आमच्या समाजात आम्ही कशाला बाहेर काढायचं आज जर काळी मशीदचं तुम्ही बघितलं ते अल्ताफ शेख भू आहे व वफ माफ्या वफ माफिया माझ्याकडे पुरावे आहेत मी असं बोलत नाही की एक मुतल्ली एक माणूस एका मशीदी मुतल्ली हो मुत, होत आहे चार चार मुत मशिदी मुतल्ली होत नाही ते माणूस कोंडामध्ये चार मशीदी मुतल्ली झालं आहे कसं झालं आहे काचा स्वाद असल्या म्हणजे ती राहतात पुण्यात इकडं मुतल्ली म्हणून काळी मशीदवरून नाव लावत आहे काय काय भानगड आहे मी चेअरमन साहेबांना पण जाऊन म्हणलो शिव साहेबांना भेटलो साहेब म्हणलो हे काय पद्धत आहे म्हणलो ठीक आहे माझ्या दुकानाबद्दल म्हणतो दुकानात जे लिगली भाडं येईल मी भाडा बघायला तयार होतो तेव्हा मी भाडा बंद केलेत माझं सहा महिने झाल्याने भाडा बंद करून काय म्हणतात की नाही मला असं करायचं तसं करायचं हे करायचं ठीक आहे मी वपला मागणी केलो वप वप म्हणताला म्हटलं की साहेब मला जे कायदेशीर भाडं येईल ते भाडा भरायला मी तयार आहे तसा मी वप वप अधिकाऱ्यांना पण पत्र पण दिलं आहे संबंधित संबंधित सी ओ साहेब असेल डेप्युटी सी ओ असेल मुशीफ साहेबांना जाऊन भेटलो साहेब माझं भाडं बंद केलं आहे या लोकांनी मला काय तर शंत्र दुसरं दिसतं यांचं यांचं जमीन लाटण्याचं काम दिसतं आहे मला असंच समजल्या लगेच मी व मंडळापैकी जाऊन पूर्ण खात्री केली पत्र दिलं चेअरमनला भेटलो समीर काजींना समीर काजी म्हणले की तुमचं आम्ही भाडा करारपत्र करून देऊ मला आश्वासन दिले होते आतापर्यंत झालं नाही साहेब हे सर्व जे पिक्चर दाखवलेत ते चुकीचं दाखवलेत माझं नाव खराब करण्याचं संत्र होता आमच्या पक्ष पक्ष पक्षप्रमुखासमोर माझे खच्चीकरण करण्याचा हे होता का इज्जत व जिल्हा देण्याची जात अल्लाकी आहे इने काय करू शकत नाही जर माझ्या नशिबात असेल खालीत जर बदना म्हणजे खालीत बदनाम पूर्ण आत्ता सोलापूर जाणता आहे की खालीद म्हणाला काय करू शकतो अरे शंभर लोकांना पाडणारा माणूस आहे मी शंभर लोकांना दान करणारा माणूस आहे मी कुणाच्या असं मशिदी बिशिदीच्यामध्ये आम्ही खानाली अवलात नाही आमच्या बापांनी आम्हाला एकच शिकवलं आहे बाबा इमानदारीनं करायचं मशिदी दर्ग्या बिरग्यामध्ये त्याचा फेरफार करायचं नाही या लोकांच्या असे रक्तामध्ये यांच्या हिने जे केलेत ना तिने म्हणतात की असं आहे हे यांची हिस्टोरी जर काढलं साहेब खूप मोठी आहे मी आमच्या समाजावर उठ्यावर रस्त्यावर आणू नये मी शांत होतो तरी पण मी बाईट नाही देणार होतो आमचे आमचे शहराचे हो अजित कुलकर्णी यांनी पूर्ण खुलासा पूर्ण दिला होता तरी पण आमच्या मित्र कंपनी म्हणला की खालीद म्हणायचं बाहेर वेगळं मॅसेज चालला आहे खालीद म्हणा का बोली नाही तर मी म्हणलं आता तुमच्यासमोर या मुलावर सर्वांना कळावं बाबा खालीद म्हणा दोषी नाही जर दोषी असेल तर शंभर टक्के त्या दिवशी जर मला कळालं की मी इकडं पैसे मागितलो त्या दिवशी मी तोंड दाखवणार नाही मी असं खालीद म्हणणार आहे जर माझ्यावर आरोप झाले मी शंभर टक्के न्याय मागणार आहे उद्या मी यांच्यामार्फत जेवढे लोक होते सर्वांना मी नोटीस काढणार आहे एवढंच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र या रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा